वाकोडी शिवारात दिवसाढवळ्या धाडसी चोरी, मलकापूर तालुक्यातील धक्कादायक घटना. वैद्यकीय व्यवसाय करत असलेल्या डॉक्टरांच्या घरात धाडसी चोरी झाल्याची घटना मलकापूरपासून जवळच असलेल्या वाकोडी शिवारातील संग्राम हॉटेल समोरील पूर्वानगरमध्ये दिनांक नऊ सप्टेंबर रोजी दुपारी बारा ते अडीच वाजेच्या सुमारास घडली. या घटनेत दागदागिने व रोख रकमेसह एकूण पंच्याहत्तर हजारांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्याने लंपास केला. या घडलेल्या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत प्रणव रामचंद्र चोपडे, वय सव्वीस वर्ष, राहणार वाकोडी यांनी शहर पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिली की ते पूर्वानगरमध्ये आईसह वास्तव्यास आहेत. त्यांचे मलकापुरात डेंटल हॉस्पिटल असून त्यावर ते कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवितात. नेहमीप्रमाणे रोज ते त्यांच्या हॉस्पिटलमध्ये गेले होते. दुपारी अडीच वाजेच्या सुमारास त्यांना त्यांच्या आईचा फोन आला. आईने सांगितले की मी बँकेच्या कामानिमित्त स्टेट बँकेमध्ये आली होती. बँकेचे काम करून घरी आली असता त्यांना घराचा लॉक तुटलेला दिसला. फिर्यादी यांनी घरी येऊन पाहणी केली असता घरात ठेवलेली रोख रक्कम व दागदागिने एकूण पंच्याहत्तर हजाराचा मुद्देमाल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केल्याचे दिसून आले. दिवसाच्या उजेडात घडलेल्या या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत प्रणव चोपडे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास मलकापूर पोलीस करीत आहेत.